नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज रविवार. आज आपण या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना काय काय भेटलं आणि PMKisan योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, शेतकरी हा शेतात आपल्या मरमर राबतो, पण त्याच्या पदरी काहीच पडत नाही. अतिवृष्टी असो, गारपीट असो किंवा आणखीन कुठली नैसर्गिक आपत्ती असो, या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं. त्यावेळी शेतकऱ्याला प्रतीक्षा असते ती मदतीची, पण शासनाकडून शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत मिळत नाही. या ठिकाणी काही शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं, पण काही शेतकऱ्यांना KYC नसल्यामुळं अनुदानापासून वंचित राहावं लागतं. शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा तर सामना करावा लागतो, त्याच्यानंतर प्रशासनासुद्धा सोबत सुद्धा सामना करावा लागतो. तेव्हाच त्याला या ठिकाणी गारपीट असो, अतिवृष्टी असो किंवा इतर काही शासकीय योजनाचं अनुदान आहे ते त्याला मिळतं. आता अर्थसंकल्पामध्ये विविध घोषणा करण्यात आल्या. आता सगळ्याला वाटलं होतं की अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याचं कर्ज माफ होईल, पण तसं झालं नाही. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीबद्दल जे 3000 रुपये वाढवण्यात येणार होते त्याच्यासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आला नाही. त्याच्यानंतर अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की त्या शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पामध्ये मिळणार होत्या, पण त्या गोष्टी त्यांना मिळाल्या नाहीत. महत्त्वाचं पहिलं मुख्य कारण आहे की कर्जमाफी. 2 नंबरचं कारण आहे करण्यात आल्या होत्या की शेतकऱ्यांना 3000 रुपये या ठिकाणी वाढवून देण्यात येणार आहे. पण शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की याच अर्थसंकल्पामध्ये निधी मंजूर होईल आणि जो पुढला येणारा जो 6वा हप्ता आहे त्याच्यामध्ये 3000 रुपयाची वाढ होईल. पण शक्यतो आता या ठिकाणी असं झालं नाही, तर नेक्स्ट टाइममध्ये हे 3000 रुपये वाढतील, त्याच्यासाठी निधी मंजूर करण्यात येईल अशी अपेक्षा आहे. आता दुसरी गोष्ट आहे की अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना 2100 रुपये या ठिकाणी देण्याची घोषणा आधी करण्यात आली होती, पण या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये पण अपेक्षा होती की लाडक्या बहिणींना 2100 रुपयासाठी बजेट मंजूर करण्यात येईल, पण सध्या तसं काही झालं नाही. अर्थसंकल्पामध्ये आधी जी 1500 रुपये आहेत त्याच्यासाठीच हा निधी तरतूद करण्यात आलेला आहे. तर महिला आहेत त्यांना सुद्धा 2100 रुपये पुढच्या टप्प्यामध्ये मिळून जातील अशी अपेक्षा आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीबद्दल बोलायचं झालं तर शेतकऱ्यांना शासनानं सांगितलं होतं, महाराष्ट्र शासनानं, की 15,000 रुपये PMKisan योजनेच्या माध्यमातून मिळतील. आता हे 15,000 रुपये कसे मिळतील? 6,000 नमोचे PMKisan योजनेचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळत होते. त्यातच 3,000 रुपयाची वाढ करण्यात आली होती आणि हे जे 3,000 रुपये आहेत हे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेतून 3,000 रुपये वाढवण्याची शक्यता आहे. म्हणजे तब्बल नमो शेतकरी महासन्मान निधीचे 9,000 रुपये हे शेतकऱ्यांना दिले जातील. त्याच्यानंतर PMKisan योजनेचे 6,000 रुपये मिळतील. आता PMKisan योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आतापर्यंत तुम्हाला PMKisan योजनेचा एकही हप्ता उचलला नसेल आणि तुम्ही PMKisan योजनेसाठी नवीन नोंदणी करत असाल तर येत्या 15 एप्रिलपासून ही योजना नव्याने सुरुवात होत आहे. या ठिकाणी तुम्ही नोंदणी करून तुमचा आधार क्रमांक, तुमचं बँक अकाउंट, त्याच्यानंतर तुमचा सातबारा क्रमांक, सातबारा व्यवस्थित नोंदणी करून तुम्ही या PMKisan योजनेचा लाभ या ठिकाणी उचलू शकता. अद्याप काही शेतकऱ्यांना PMKisan योजनेचा 19वा हप्ता हा भेटला नाही. तर आता PMKisan योजनेचा 19वा हप्ता न भेटायचं कारण तुम्ही या तर योजनेसाठी पात्र आहात, पण तुम्ही eKYC किंवा बँकेमध्ये तफावत किंवा सातबाऱ्यामध्ये तुमची तफावत असेल, तुमचा आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल, कारण की ही जी स्कीम आहे ही DBT scheme आहे. या DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा करतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, 20वा हप्ता येण्याआधी तुम्हाला PMKisan योजनेमध्ये DBT scheme म्हणजे आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करायचा आहे आणि लिंक केल्यानंतर तुमचं सगळं सातबारा उतारा, बँक पासबुक क्रमांक वगैरे सगळं व्यवस्थित आहे का नाही ते तुम्हाला पाहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 20व्या हप्त्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती पीक विम्याची. अद्याप काही राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा हा अद्याप मिळालेला नाही. तर शेतकऱ्यांना पीक विमा केव्हा मिळणार याची एक प्रतिष्ठा म्हणजे प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. लवकरात लवकर उर्वरित जे शेतकरी आहेत ज्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळावं हीच प्रार्थना. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.